मी ऋषी तुमचं स्वागत करतो धाराशिवच्या विशेष बुलेटिनमध्ये. आज आपण धाराशिव आणि राज्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी ज्या आहेत त्या जाणून घेणार आहोत. सर्वात पहिली घडामोड आहे ती नीलेश लंके यांच्या संदर्भातली. नीलेश लंके यांनी आज अजित पवार गटातून शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटामध्ये जो आहे तो आपला प्रवेश केलेला आहे. यावेळी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपला प्रवेश जो आहे तो जाहीर केला. या पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार, जयंत पाटील आणि आमदार नीलेश लंके यांची उपस्थिती होती. याआधी खासदार अमोल कोल्हे यांनी सुद्धा आपल्याला जे आहेत ते नीलेश लंके हे राष्ट्रवादी गटामध्ये प्रवेश करतील याच्या सूचना काही दिवसांपूर्वी आपल्याला दिल्या होत्या, परंतु आज अखेर नीलेश लंके यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र गटात जो आहे तो प्रवेश केलेला आहे. नीलेश लंके हे पारनेरमधील आमदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर ते अजित पवार गटासोबत गेले होते, परंतु यांना अहमदनगरची लोकसभा लढवण्याची देखील इच्छा होती, परंतु अजित पवार महायुतीमध्ये आहेत आणि महायुतीकडून अहमदनगरची जी जागा आहे ती भाजपच्या वाट्याला गेलेली आहे. भाजपकडून इथे सुजय विखे यांना आता उमेदवारी देखील जाहीर झालेली आहे. यामुळे नीलेश लंके हे कुठेतरी नाराज असल्याचं बोललं जात होतं आणि गेल्या बऱ्याच दिवसांपासून ते शरदचंद्र पवार गटात परत जातील अशी जी चर्चा होती ती होत होती आणि आज नेमकं नीलेश लंके यांनी जो आहे तो शरदचंद्र पवार गटात जो आहे तो आपला प्रवेश जो आहे तो निश्चित केलेला आहे. <clears throat> नीलेश लंके यांनी शरदचंद्र पवार गटात प्रवेश करण्यापूर्वीच सकाळीच अजित पवार यांनी आपली प्रतिक्रिया जी आहे ती देखील त्यांनी व्यक्त केली होती. मी अनेक वेळा नीलेश लंके यांच्याशी चर्चा केलेली आहे. शेवटी ते त्यांचा कुठला निर्णय घेतील तो त्यांचा मुद्दा आहे, अशा शब्दात अजित पवार यांनी सकाळीच आपली प्रतिक्रिया जी आहे ती यावर व्यक्त केली होती. पाहूया पुढची बातमी. पिण्याच्या पाण्यासाठी कोणाचीही गैरसोय होणार नाही याचं कटाक्षानं पालन करावं, यात कुठल्याही प्रकारची दिरंगाई खपवून घेतली जाणार नाही. नागरिकांना पायपीट करण्याची गरज लागू नये यासाठी बोर, विहिरी आणि टँक यांचं अधिग्रहण करून घ्यावं, तसंच टँकरने पाणी पुरवठा करण्यात यावा आणि आवश्यक त्या उपाययोजना करण्यात यावा आणि या सर्व उपाययोजना तातडीने राबवण्यात यावा अशा या ज्या सूचना आहेत त्या आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी काल आढावा बैठकीत दिल्या. काल तुळजापुरामध्ये दुष्काळी परिस्थितीच्या अनुषंगाने घेतलेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. या आढावा बैठकीला तहसीलदार, गटविकास अधिकारी, सरपंच, तलाठी आणि ग्रामसेवक इत्यादींची उपस्थिती होती.
या बैठकीमध्ये काल सर्व सरपंच, ग्रामसेवक यांच्याकडून दुष्काळी परिस्थितीच्या आढाव्यासाठी एक प्रश्नावली जी आहे ती भरून घेण्यात आली होती. या प्रश्नावलीच्या माध्यमातून किती गावांमध्ये किती विहिरी, बोरवेल यांचं अधिग्रहण करण्यात आलंय, किती पाणी टंचाई आहे किंवा त्या ठिकाणी किती टँकरची आवश्यकता आहे, रोजगार हमी योजनेची कामे तसेच चाऱ्याची टंचाई, चाऱ्याची उपलब्धता याबद्दल सविस्तर माहिती जी आहे ती भरून घेण्यात आली होती. टंचाईच्या अनुषंगाने गरजेनुसार जे आहे ते अधिग्रहण अथवा टँकरची जी मागणी आहे ती करण्यासंदर्भात ग्रामसेवकांना जे निवेदन देण्याचे कार्य असेल किंवा ग्रामसेवकांनी संबंधित अधिकारी यांना तात्काळ माहिती देणे असेल यासंबंधी जे आहे त्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये कुठल्याही प्रकारची दिरंगाई सहन केली जाणार नाही असं आमदार पाटील यांनी सांगितलंय. शिवाय पुढील काळात येत्या काळामध्ये दुष्काळाच्या अनुषंगाने जनावरांच्या चाऱ्याचा जो प्रश्न आहे तो देखील भेडसावणार नाही, यासाठी ज्या मुख्य उपाययोजना आहेत त्या राबवण्यात याव्यात. शिवाय कुठल्याही नागरिकांना पाण्याचा किंवा चारा टंचाईचा कुठलाही त्रास होऊ नये यासाठी योग्य त्या उपाययोजना राबवण्यात येण्याच्या सूचना आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी या बैठकीत दिल्या. सदर बैठकीला ग्रामसेवक, नगरविकास अधिकारी, तलाठी तसेच इतर अधिकारी जे आहेत ते सर्व उपस्थित होते. पाहूया पुढची बातमी. धाराशिव जिल्ह्यात जमावबंदीचा आदेश लागू असताना भूम तालुक्यामध्ये सर्व उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन पालकमंत्र्यांच्या विरोधात जी आहे ती घोषणाबाजी केली होती आणि अपशब्द वापरून यांनी घोषणाबाजी केली होती. जमावबंदीचं उल्लंघन झाल्याने आता या ठाकरे गटाच्या ज्या पक्षाचे कार्यकर्ते होते यांच्या विरोधात जो आहे तो भूम पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच सर्व कार्यकर्त्यांना अटक करून समज देऊन सोडून देण्यात आलंय. भूम येथे गोलाई चौकात काल तानाजी सावंत यांच्या विरुद्ध जे ती या तरुणांनी जी एकत्र येऊन घोषणाबाजी केली होती. शिवाय पालकमंत्र्यांना आक्षेपार्ह भाषेमध्ये हे तरुण जे ते घोषणाबाजी करत होते. या आंदोलकांनी जे ते कुठल्याही प्रकारचं निवेदन किंवा कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता घोषणाबाजी केली होती. यामुळे ही शासकीय नियमाची पायमल्ली आहे. या आदेशाची अंमलबजावणी न झाल्याने आता या कार्यकर्त्यांवर जो आहे तो भूम पोलीस स्थानकामध्ये जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पाहूया पुढची बातमी. शिवसेना शिंदे गटाच्या युवासेना राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य अविनाश खापे यांनी काल एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी अनेक मुद्द्यांवर चर्चा केली. शिवाय त्यांनी खासदार ओमराजे निंबाळकर आणि उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका केली. 1000 मोबाईल नंबर असणारा रिकाम टेकडा खासदार अशा शब्दात त्यांनी ओमराजे निंबाळकर यांच्यावरती टीका केली आहे. शिवाय राजे निंबाळकर असं आडनाव लावल्याने तुम्ही छत्रपतींचे वंशज होत नाहीत असं देखील टीका जी आहे ती खापे यांनी खासदारांवर केलेली आहे. शिवाय त्यांनी एक गौप्यस्फोट देखील केलाय. दीपाली सय्यद यांना 2019च्या निवडणुकीत उभे राहण्यासाठी तिकिटासाठी जे ते 60 लाख रुपये त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे दिले होते. या गोष्टीचे जर पुरावे तुम्हाला हवे असतील तर बँकेचं स्टेटमेंट देखील मी देतो, असं देखील यावेळेस खापे यांनी म्हटलंय. पाहूया खापे हे काय म्हणतायत ते.
बोलत असताना सांगितलं की खोके खोके म्हणून आम्हाला डिवचलं जातं. तर जे 10 कोटी तानाजी सावंत साहेबांनी तुम्हाला चेक न दिले, तुमच्या पक्षप्रमुखाच्या अकाउंटला गेले, त्याचं उत्तर ओमराजे निंबाळकर यांनी नंदुराजेला पुढं देऊन, पुढं करून त्यांच्या मानगुटीवर बंदूक ठेवून त्यांना न बोलायला होता. तुमचे जर हिंमत असेल, जर असेलच अवकात, तर त्यांनी समोर येऊन सांगावं तानाजी सावंत साहेबांनी चेक न दिलेले 10 कोटी रुपये कुठे आहेत. आम्ही त्याचा पुरावा देऊ, उद्या स्टेटमेंट काढून समोर ठेवू. दुसरी गोष्ट, तुमचे पक्षप्रमुख असणारे उद्धवसाहेब ठाकरे याच्या अकाउंटला माझ्या मार्गदर्शिका दीपाली सय्यद, एकेकाळी आम्ही सोबत काम केले, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यांनी 50 ते 60 लाख रुपये त्याचं स्टेटमेंट आहे, त्याच्या स्टेटमेंटच्या कॉपीसुद्धा तुम्हाला देतो. उद्धव साहेब यांच्या अकाउंटला दिल्या. 2019ला निवडणूक लढवत असताना जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली होती कळवा मुंब्रा येथे, मुंबई येथे. त्याच्यासाठी तिकिटासाठी 50 लाख रुपये, 55 लाख रुपये उद्धव साहेब यांनी स्वतःच्या अकाउंटला घेतले आणि रश्मी ठाकरे यांनी सुद्धा 65 लाख रुपये दीपाली सय्यद यांच्या अकाउंटहून स्वतःच्या अकाउंटला घेतले. कशासाठी? तिकिटासाठी. आज जर बाळासाहेब बघत असतील त्यांना सुद्धा वाईट वाटत असेल की माझी पोरं, माझी सुनाबाळं सुद्धा तिकीटं विकतायत, माझ्या पक्षात माझ्या पक्षाचं भांडवल करून फक्त पैसे कमवत आहेत. बऱ्याच गोष्टी
अशा प्रकारे अविनाश खापे यांनी या पत्रकार परिषदेत अनेक गौप्यस्फोट केले. पाहूया पुढची बातमी. तामलवाडी पोलीस स्थानकाच्या हद्दीत एका 53 वर्षीय व्यक्तीच्या घरी जाऊन त्याच्यावर तलवारीने वार केल्याची घटना घडली आहे. जुन्या भांडणातून हा प्रकार घडल्याचं आता समोर येत आहे. ही व्यक्ती आपल्या घरात असताना काही आरोपींनी या व्यक्तीच्या घरात प्रवेश केला आणि जुन्या भांडणाच्या कारणावरून त्या व्यक्तीच्या अंगावर जो आहे त्या हातावर तलवारीने वार केलाय. मागील भांडणाचं कारण या भांडणासाठी आता सांगितलेलं जात आहे. अशा प्रकारे या व्यक्तीने जो आहे तो तामलवाडी पोलीस स्थानकात जो आहे तो आता तक्रार दिलेली आहे आणि या आरोपींच्या विरोधात जो आहे तो आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान धाराशिवमधील घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत अशाच पोहोचवत राहू. यासाठी आमच्या धाराशिव माझा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक आणि फॉलो करा.